कुमारी सायली खताळे हिची महाराष्ट्र कबड्डी संघात निवड. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. Wisdom International School and Achievers स्कूलने Paris Ghat येथील विद्यार्थिनी कबड्डीपटू सायली हिरामण खताळे हिची महाराष्ट्र संघात निवड झाली असून कबड्डी संघातील रेडर म्हणून महत्त्वाची भूमिका पार Ahilyanagar येथे दहा ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या सगळ्या मुलांच्या अखिल राज्यस्तरीय मुलींच्या kabaddi स्पर्धेत संघानं Silver medal मिळवलेलं असून सेमीफायनलमध्ये सायलीची तीन पॉईंटची रेड विशेष आकर्षण ठरली आहे.
Second call, boys section, Delhi versus Pondicherry, court number one. Assam versus Odisha, court number two. Himachal versus J and K.
संभाजीनगर संघाविरोधात तिने उत्तम खेळ खेळला असून कोल्हापूर संघाविरोधात फायनल झाली होती. मुलींच्या कबड्डी स्पर्धेत मुंबई विभाग, पुणे, कोल्हापूर, अमरावती, लातूर, संभाजीनगर, नाशिक, नागपूर अशा राज्यातील आठ विभागांनी सहभाग घेतला आणि यात नाशिक ग्रामीणच्या सायली खताळे, अन्वी नागरे, आरती घोटेकर, सेजल काकडे यांनी अतिशय उत्तम कामगिरी खेळात केलेली असून प्रशिक्षक गणेश पवार यांचे त्यांना मार्गदर्शन लाभलेले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत उत्तर महाराष्ट्र संपादक विनोद गायकवाड.